जय मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो बघा, तुमचे बऱ्याच विद्यार्थ्यांचे कॉल येत असतात की गणितात मार्क वाढत नाही सर, गणितात काय केलं गेलं पाहिजे, खूप दिवसापासून प्रॅक्टिस करतोय तरी गणितातले मार्क वाढत नाही, तर यासाठी काय केलं गेलं पाहिजे? बघा विद्यार्थी मित्रांनो, गणितात मार्क वाढत नाही किंवा कुठलीही शॉर्ट ट्रिक नाही, कुठलीही शॉर्ट ट्रिक नाही की गणितात मार्क वाढतील, हे अजिबात नाही. याला मेहनतच करावं लागेल, तपावं लागेल तुम्हाला. मग सर हे तपावं लागेल काय करण्यासाठी? यासाठी बघा, इथं मी बॅच आहे माझी उदय सरांकडे, उदय अकॅडमी, तिथं एवढे जेवढे विद्यार्थी बसलेले आहेत, दाखव यांना विद्यार्थी, या विद्यार्थ्यांना रोज दोन वेळेस पाडे, दोन वेळेस दोन ते तीस पर्यंत पाडे आहेत होमवर्क डेली, आणि घन वर्ग तीस पर्यंत आहेत डेली. हा होमवर्क नसेल तर त्यांना माहिती आहे मार्क कसा सुंदरपैकी बसतो. आणि टेस्ट पण घेतो आम्ही एक दहा दिवसांनी, मागची एक महिने टेस्ट घेतली होती. एक महिन्यानंतर टेस्ट घेतल्यावर बऱ्याच विद्यार्थ्यांना बऱ्याच विद्यार्थ्यांना मार्क शून्य होते, दहा पैकी भागाकारात शून्य मार्क. आज तेच विद्यार्थी एक महिन्यानंतर कमीत कमी पाच ते सात मुलं आउट ऑफ आहे, दहा पैकी दहा. टेस्ट दाखवा आपली टेस्ट कशी घेतली होती बघा, व्हाईट बोर्डवरती दहा क्वेश्चन टाकले होते भागाकारचे, दहा पैकी दहा बरोबर आहेत बऱ्याच विद्यार्थ्यांचे. तर मित्रांनो कुठलाही शॉर्टकट नाही गणिताला, तुम्हाला रोज पाढे लिहावंच लागतील, दोन ते तीन, दोन ते तीस पर्यंत दोन वेळा स्वतः प्रामाणिक. इथं एक बी विद्यार्थी असा नाहीये त्याचा होमवर्क कंप्लीट नाही आहे, होमवर्क कंप्लीटच असतो, फक्त संडे ऑफ असतो बऱ्याच विद्यार्थ्यांना. दादा दोन मिनिट तुम्हाला दाखवतो होमवर्क, दादा वही दाखव तुझी होमवर्कची, प्रत्येकाचे होमवर्क क्लिअर आहे. गणितात मार्क वाढवायचे असतील तर कष्टच करावं लागतील, कष्टाशिवाय पर्याय नाही. बघा तारीख टू तारीख असं बी नाही, बरेच विद्यार्थ्यांना असं वाटतंय की सर दोन तीन दिवस चार पाच दिवस केले आणि ते आम्ही नंतर सोडून दिले. बघा लक्ष द्या मित्रांनो, हे होमवर्क डेली लागतो, तारीख टू तारीख होमवर्क पण पाहिजे असतो, तरच आज त्या विद्यार्थ्याला मागच्या वेळेस फक्त दोन का तीन मार्क शून्य मार्क होते, दहा पैकी दहा भागाकार बरोबर आहेत. आणि आपण उद्यापासून यूट्यूबला लाईव्ह लेक्चर चालू होणार आहे मित्रांनो, जेणेकरून फायदा घ्या की गणिताच्या ज्या मी सात आठ दहा क्वेश्चन घेईल तर ते कन्सेप्ट बी समजून सांगण्याचा प्रयत्न करेल, आणि किती बी वीक विद्यार्थी असेल त्यासाठी मी समजून सांगेल, आणि त्यांनी पण तेवढं रिटर्न मला प्रोत्साहन केलं पाहिजे, रिटर्न दिलं पाहिजे की हा सर जे होमवर्क दिला आहे तो कंप्लीट केलाच पाहिजे. म्हणून मित्रांनो गणिताची भीती जर कोणी इथे जवळपास असेल ऑफलाईन बॅचला या, शंभर टक्के तुमची गणिताची भीती निघून जाईल आणि तुमचा बेस कंप्लीट करून देण्याचं काम माझं राहील. ते कसं कंप्लीट करून घ्यायचं ते मी परफेक्ट करून घेईल, घाबरू नका. तर ते पण सांगतो, सबस्क्राईब करून घ्या. आपल्या इथं चॅनलवरती चांगली सत्यच माहिती दिली जाईल, गणित बुद्धिमत्ताचे लेक्चर घेतले जातील, यूट्यूबला बी डेली असतील. बघा मित्रांनो, आता जे मार्क जे आधी एक महिन्यापूर्वी पाढे रोज लिहिण्यामुळे काय बदल झाला विद्यार्थ्यांच्याकडनं आपण जाणून घेऊ. बघा मित्रा, तुला मागच्या टेस्टला किती मार्क होते? मागच्या टेस्टला झिरो मार्क होते, पण कंटिन्यू आता तीस दिवस झाले, तीस दिवस मध्ये डेली दोन वेळेस पाढे वर्ग गण. आज त्याला दहा पैकी किती क्वेश्चन बरोबर आले? दहा पैकी दहा क्वेश्चन बरोबर आले. त्याची पण वही एकदा तुम्हाला वाटत असेल की सर फेक आहे, वही पूर्ण कंप्लीट आहेत, एकही दिवस मिस नाहीये, एकही दिवस मिस नाहीये की पाढे लिहिलेले नाहीत आणि वर्गगण लिहिलेले नाहीत. तर म्हणजे सांगायचा उद्देश काय आहे, माझा जो युट्यूबला प मित्र परिवार आहे त्याला पण वाटलं वेळ अजून तुम्हाला ह्या ज्या पुढे बसलेल्या आहेत सर रिव्ह्यू त्यात त्यात परत का दादा तुला मागच्या टेस्टला किती मार्क होते? मागच्या टेस्टला एक मार्क होता, ह्या टेस्टला किती मार्क आलेले आहेत? दहा पैकी दहा मार्क पडलेले आहेत. विथ काही असे विद्यार्थी आहेत त्या दादा तुला पण दहा किती मार्क आहेत? मागच्या टेस्टला किती होते? तीन. तीन मार्क होते. मागच्या टेस्टला तीन मार्क होते, या टेस्टला दहा मार्क आहेत. आणि का इम्प्रुव्हमेंट त्यांना स्वतःला जाणवते, हे कुठलं नाही मित्रांनो, सत्यच राहील. मुलींमध्ये पण मुलींमध्ये पण मागच्या टेस्टला मार्क बघा, लक्ष द्या, मागच्या टेस्टला होती ना तू, मागच्या टेस्टला किती मार्क होते?
चार.
चार. या टेस्टला किती आहे? आठ. मागच्या टेस्टला चार मार्क होते, या टेस्टला आठ मार्क आहेत, म्हणजे इम्प्रुव्हमेंट आहे. इकडे मॅडम तुम्ही किती होते मागच्या टेस्टला? चार. या टेस्टला किती आहे? आठ. या पण यांच्या टेस्टला म्हणजे बघा मागच्या मध्ये तुला मागच्या टेस्टला किती मार्क होते? चार. या टेस्टला मधले सात मार्क, म्हणजे इम्प्रुव्हमेंट आहे. त्याच्यानंतर <clears throat> Neelam किती मार्क होते मागच्या टेस्टला?
चार.
या टेस्टला किती आहेत?
नऊ.
नऊ मार्क आहेत. मागच्या टेस्टला चार होते, या टेस्टला नऊ मार्क आहेत. म्हणजे तुम्ही समजून घेत असणार गणितावरती काय चालू आहे. बेसिक वर माझा सर्वात पहिले फोकस राहील बेसिक, बेसिक एकदम परफेक्ट पाहिजे मला. त्यानंतर इकडे विद्यार्थ्यांमध्ये कुठलाही विद्यार्थी काही अडचण नाही, असं कुठलं फेक नाही मित्रांनो, सत्यच आहे. दादा मागच्या टेस्टला किती मार्क होते?
पाच मार्क.
पाच मार्क. या टेस्टला दहा.
दहा.
दादा होमवर्कचा फायदा होतोय का? हो. कारण की बघा लक्ष द्या, होमवर्क करावाच लागेल दादांनो, होमवर्क शिवाय पर्याय नाहीये. त्यानंतर हा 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 विद्यार्थी आज पहि-, पहिलाच दिवस आलेला आहे, त्याला एक मार्क आहे, पण ठीक आहे, या विद्यार्थ्यांनी जर साथ दिली एका महिन्यानंतर याचे मी तुम्हाला दाखवेल किती मार्क पडताय त्याला ग-, भागाकारमध्ये बेसिक. त्यानंतर दादा तुम्हाला किती होते मागच्या टेस्टला?
मागच्या टेस्टला दोन होते.
दोन होते. या टेस्टला मागच्या टेस्टला दोन मार्क होते, या टेस्टला सहा मार्क आहेत.
सहा.
म्हणून गणिताची भीती निघून जाईल, घाबरू नका, गणित एवढं अवघड नाही. पुन्हा पुन्हा सांगतो, याला फक्त बेस क्लिअर पाहिजे आपला मित्रांनो. बेस चांगला असेल तर आपल्याला गणितात भीती राहणार नाही. अजून काही प्रॉब्लेम असेल तुम्हाला सांगितलं आहे, कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, नक्की तुमचं गणित चांगलं करण्याचा प्रयत्न करेल. भेटू पुढच्या व्हिडिओ मित्रांनो, जय हिंद.